राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी आली आहे. मनसेचे नेते vasant more यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला अखेरचा जय महाराष्ट्र केला आहे. फेसबुक पोस्ट करत त्यांनी पक्ष सोडल्याची माहिती दिली आहे. लोकसभेच्या तोंडावर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राज ठाकरे यांच्यासाठी हा सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. पक्षाच्या स्थापनेपासून किंबहुना त्या आधीपासूनही पक्षाचा सदस्य आणि इतर पदांवर काम करत असताना आपण दिलेल्या जबाबदाऱ्या आणि आदेश यांचे पालन करण्याचा मी माझ्या परीने प्रयत्न करत आलो आहे. पक्ष संघटना वाढीसाठी गेली 18 वर्ष सातत्याने काम करत असताना पुणे शहरात आणि सरचिटणीस म्हणून महाराष्ट्रात कार्यरत राहिलो. परंतु अलीकडच्या काळात पुणे शहरातील वरिष्ठ पदाधिकाऱ्यांकडून माझ्या विरोधात होत असलेला पक्षांतर्गत गलिच्छ rajkaran व पक्षप्रती असलेल्या माझ्या निष्ठेवर उपस्थित होत असलेल्या प्रश्नचिन्ह माझ्यासाठी अत्यंत वेदनादायी आहे, असे ते म्हणाले. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून vasant more हे पक्षामध्ये नाराज असल्याची चर्चा होती. ते महाराष्ट्र नवनिर्माण सेना सोडणार असल्याचे बोलले जात होते. आज सकाळीच त्यांनी फेसबुक पोस्ट करत तसे संकेत दिले होते. अखेर त्यांनी आज पक्षाला रामराम ठोकला असून ठाकरेंसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे.